गोपाल जय जय गोपाल कृष्ण गोपाल जय जय गोपाल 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 कृष्ण गोपाल गोपाल गोपाल. भगवंताचा अवतार संपन्न झाला. भगवान अवताराला आल्यानंतर काय करायचं, भगवंताला कुठं ठेवायचं, मागच्या सहा मुलांची काय गत झाली याचा विचार करून भगवंताला कुठेतरी लपवलं पाहिजे असं वसुदेव देवकीला वाटलं. कुठं लपवावं हे कळलं नाही. मग भगवंताने आपल्या वडिलांच्या कानात सांगितलं, नंदाच्या घराला मजने गोकुळाला माया उपजली जेथे ठेवी मज, आणि मला नंदाच्या घराला घेऊन जा. हे म्हणल्यानंतर वसुदेवाने भगवंताला टोपलीमध्ये ठेवलं. मंद मंद पाऊस पडतोय, विजांचा कडकडाट होतो, ढग वीज चमकते, ढगांचा गडगडाट होतो. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये भगवंताला घेऊन वसुदेव बाहेर पडले. मध्ये यमुनेचा प्रतिबंध आला. त्या प्रतिबंधाची निवृत्ती करत भगवान वसुदेवाला पलीकडे जाण्याचं सामर्थ्य प्रदान करतात. वसुदेव भगवंताला घेऊन पलीकडे येतात. तिथं यशोदेच्या आनंदबाबाच्या घरामध्ये माया जन्माला आलेली, तिथं भगवंताला नेतात, भगवंताला तिथं ठेवतात. माया उचलून अलीकडे निघून येतात. येताना पुन्हा यमुना रस्ता देते आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मग सगळ्या गोकुळाला कळतं की नंदाला मुलगा झाला. गवळण सांगे गवळणीला, पुत्र झाला यशोदेला, एक धावे की पुढे वाटिता ती सुंठबडे. सगळ्या गोकुळामध्ये आनंदी आनंद झाला. त्याचं वर्णन भगवान शुकाचार्य करतात. शुक उवाच नंदस्त्वात्मज उत्पन्ने जाता धातौ महामनः आहूय विप्रान वेदज्ञान स्नात शुचिरलंकृतः. पुंडलीक वरदा गोपाल कृष्ण भगवान की. गोपाल कृष्ण गोपाल गोपाल कृष्ण गोपाल गोपाल कृष्ण गोपाल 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 पुंडलीक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव गोपाल कृष्ण भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु गंगा महाराज की जय. सद्गुरु हरी महाराज की. भगवान अवताराला आले तुमच्या आमच्या सगळ्यांकरता, ज्ञानोबाराय भगवंताच्या कृपेचा वर्षाव आपल्यापर्यंत पोहोचवण्याकरता अवताराला आले. त्या दोघांच्याही अवताराचं चिंतन करून भगवंताच्या आणि ज्ञानोबारायांच्या सेवेमध्ये, त्यांच्या भक्तीमध्ये आपल्या जीवनाची धन्यता आहे असं मानून आपण सर्वांनी संतांची भगवंताची भक्ती केली पाहिजे. एवढाच विचार या निमित्तानं आपल्या समोर ठेवायचा आहे. बाकी जो विचार अभंगाचा आहे तो जरी वेळ मर्यादित वेळेमध्ये पूर्णतः मांडता आला नसला तरी भगवंताचा अवतार संपन्न झालेला आहे. ज्ञानेश्वर.